रेल्वे रुळावर विद्यार्थ्याचा मृतदेह आढळलाय. खामगाव रेल्वे स्थानक परिसरात मोठी खळबळ माजली. खून झाल्याचा नातेवाईकांनी आरोप देखील केलाय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव इथं रेल्वे रुळावर 19 वर्षीय विद्यार्थ्याचा मृतदेह आढळल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली. पोलिसांनी तपास सुरू केलाय. दुसरीकडे नातेवाईकांनी ही घटना आत्महत्या नसून खून असल्याचा संशय व्यक्त केलाय.
काल रेल्वे पटरीवर त्याचा अपघात झाला असं आम्हाला कळालं. त्याने त्याच्या आईवडिलाला रात्री 8-8:30 वाजता फोन केला. त्याच्यानंतर तो आम्हाला सकाळी त्याच्याबद्दल मृत्यूची बातमी ही जी आहे ही सकाळी आम्हाला 7 वाजता कळाली. परंतु आम्ही ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी असं लक्षात निदर्शन आलं की त्याचा तो अपघात नसून एक घातपात झालेला आहे असा आमचा संशय आहे. तरी आमची नम्र विनंती आहे की रेल्वे पोलीस जे आहेत त्यांनी सखोल चौकशी करून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी.